नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र अभियान माहिती केंद्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत आजचे कांदा बाजार भाव आणि सोबतच महाराष्ट्रातील वेगवेगळ्या बाजार समित्यांमध्ये असलेली कांद्याची नेमकी आवक किती व कांद्याला मिळालेला कमीत कमी दर आणि जास्तीत जास्त दर तसेच सर्वसाधारण दर हा विविध बाजार समित्यांमध्ये कशा प्रकारे होता याबद्दलची सविस्तर माहिती. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला Subscribe करून घ्या. राज्यामध्ये कांद्याचे बाजारभाव हे बऱ्याच प्रमाणात घसरलेले गेल्या आठवड्यात आपल्याला पाहायला मिळाले आणि त्याच पार्श्वभूमीवर आजसुद्धा कांद्याच्या भावामध्ये थोड्याफार प्रमाणात घसरण पाहायला मिळत आहे आणि कांद्याचे दर हे सुमारे दोन हजार ते तीन हजारच्या दरम्यान रेंगाळताना दिसून येत आहे. बाजार समिती भुसावळ या ठिकाणी लाल कांद्याची आवक ही क्विं दोन क्विंटल एवढी होती आणि कमीत कमी दर दोन हजार पाचशे तर जास्तीत जास्त दर तीन हजार आणि सर्वसाधारण दर तीन हजार रुपये एवढा होता. लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला नऊ हजार सहाशे क्विंटल एवढी आवक होती आणि कमीत कमी दर अठराशे रुपये तर जास्तीत जास्त दर तीन हजार तीनशे एक्क्याण्णव तर सर्वसाधारण दर हा तीन हजार तीनशे रुपये एवढा होता. राहुरी वांबोरी या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला चार हजार तीनशे तीस क्विंटल एवढी आवक होती आणि कमीत कमी दर पाचशे रुपये ते जास्तीत जास्त दर तीन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर हा तीन हजार रुपये एवढा होता. नेवासा घोडेगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला चोवीस हजार तीनशे अठ्ठेचाळीस क्विंटल एवढी आवक होती आणि कमीत कमी दर हा एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर तीन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर तीन हजार रुपये एवढा होता. सोलापूर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक तेरा हजार एकशे ऐंशी क्विंटल तर कमीत कमी दर पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर तीन हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर हा दोन हजार पाचशे रुपये एवढा होता. तर मित्रांनो, हे झाले आजचे कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.